चार दिवसापूर्वी संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील वीरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोलीस स्टेशन समोर घडली. आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष संघटना यांनी या घटनेच्या विरोधात आवाज उठवला की आजही गावातला जातीवाद, त्याचबरोबर पोलीस यंत्रणेतल्या जातीवादाला सुद्धा आम्हाला सामोरं जावं लागतं. मी विशाल आलाटच्या घरी आलोय. हा बौद्ध तरुण आहे, एक पॅन्थर आहे. एवढंच नाही तर भविष्यात पोलीस होण्याचं स्वप्न ठेवून या वीरगावच्या पोलीस स्टेशनला अनेक वर्षापासून होमगार्डची नोकरी करतोय. होमगार्ड म्हणजे ती काही नोकरी नसते, त्यात काय लय मोठा पगार नसतो. होमगार्डचा संघर्ष प्रत्येकाला माहित आहे, पण होमगार्डकडे तुच्छतेने बघायचं आणि त्यातली त्यात तो अनुसूचित जातीचा असला तर त्याला आणखी टार्गेट करायचं, हे काम वीरगाव पोलीस स्टेशनला झालं आणि ते अतिशय निंदनीय होतं. एपीआय शरद
चंद्रशेखर
चंद्रशेखर रोडगे,
शरदचंद्र.
शरदचंद्र रोडगे हे एपीआय. विशाल आलाट हा अनेक वर्षांपासून त्या ठिकाणी होमगार्डची सर्व्हिस करतोय, पण आमच्यासाठी अस्मितेचे काही दिवस आहेत की ते आम्हाला तिथं नो कॉम्प्रोमाइज आहे. मग कुणी कलेक्टर असेल, कुणी मोठा अधिकारी असेल, कुणी कंपनीतला मालक असेल किंवा छोटातला छोटा कामगार असेल, सफाई कामगार असो की कुणी असो किंवा पोलीस असो, चौदा एप्रिल आणि सहा डिसेंबरला आम्ही असणाऱ्या महामानवांना अभिवादन करायला या ठिकाणी एकत्र येतो. विशाल आल्हाट चळवळीतला तरुण आहे, या नोकरीच्या पलीकडे त्याची सामाजिक बांधिलकी आहे. अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढण्याचं काम अनेक वेळा त्यांनी केलेलं आहे. हा पॅन्थर ज्यावेळी सहा डिसेंबरला मुंबईला गेला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आधी आदल्या दिवशी ड्युटी केली, पाच तारखेला रात्रीला ट्रेन पकडली, सहा तारखेला अभिवादन केलं लाईनला उभा राहून, आणि पुन्हा तात्काळ रात्री परत येऊन सकाळी आठ वाजता सात तारखेला ड्युटीला हजर राहिला. ही त्याची लॉयलिटी आहे त्याच्या नोकरीबद्दल. तो जिथं जॉब करतोय त्याच्याबद्दल त्याची ही प्रामाणिकता आहे की मी फक्त अभिवादन करायला आलतो, तो दिवस सोडला तर दुसऱ्या दिवशी तो तिथं हजर राहिला. आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर एपीआय रोडगेंनी कॅबिनमध्ये त्याचा जबाब आहे जो लेखी स्वरूपात त्याने आज पोलीस स्टेशनला दिलेला आहे, डीवायएसपींना दिलेला आहे की हे रोडगे कशाला गेला होता मुंबईला, काय आहे तिथं कोणी आहे का, आता ते नाहीत. बाबासाहेबांबद्दल एवढी मजल, एवढा द्वेष, एवढा जातीवाद कुणाला सहन होणार आहे? सातत्याने टार्गेट करायचं. हे महालगाव महाराष्ट्रात गाजलं. या असणाऱ्या रोडगेंसारख्या राजकारण्यांशी अटॅच असलेल्या अधिकाऱ्यामुळं या ठिकाणी दिशाभूल करणारं प्रकरण घडलं. जवळपास पंधरा ते वीस बौद्ध तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी झालंय. रमाई जयंती सुरू असताना गेल्या वर्षी आदित्य ठाकरेंचा काहीतरी ताफा आला, डीजे चालू होता, कसलाही गोंधळ झाला नाही. डीजे चालू असल्यावर त्या ठिकाणी गोंधळ आमचा असणारा उत्साहाचा असतो. उत्साहाच्या गोंधळाला वेगळं स्वरूप देऊन जणू काही आम्ही त्या गाडीवर हल्ला केला असं भासवलं. त्याचं असणारं मीडियामध्ये नुकतीच शिवसेना फुटली होती दोन जाग्यावरती, भांडवल काय करायचं म्हणून आमच्या रमाई जयंतीचा मुद्दा घेतला. हेच रोडगे मीडियाला म्हणतात की या जयंतीच्या डीजेच्या समोर आलेली आदित्य ठाकरेंची जी गाडी होती तिथं ना कुणी घोषणाबाजी केली ना कसली दगडफेक झाली, असा व्हिडिओ या रोडगेंचा न्यूजवरती व्हायरल आहे. तरी सुद्धा पंधरा ते वीस आयोजकांवरती गुन्हा दाखल केला. त्यात विशाल आहे, अनेक तरुण या ठिकाणी मला भेटायला आले. कुणाला पोलीस व्हायचंय, कुणाला शिक्षण करायचंय, कसलाही विचार नाही केला, सरसकट नाव टाकून दिले. का तर रमाईची जयंती करतात, बाबासाहेबांची जयंती करतात, महालगावमध्ये आत्मसन्मानाने जगतात, स्वाभिमानाने जगतात, कुणापुढे झुकत नाहीत, कुणाकडे गुलामी करत नाहीत, कुणाला असणारे या ठिकाणी खत पाणी घालत नाही. बाबासाहेब रमाई यांची जयंती करणं गुन्हा आहे का? जयंती कल केली म्हणून गोंधळाच्या नावाखाली त्यांचं असणारं आयुष्य बर्बाद करण्यात आलं. आणि ह्या गुन्ह्याचा आधार घेऊन जवळपास सात महिने विशालला आमच्या घरी बसवलं. तडफडत होता तो माशासारखा ड्युटी करण्यासाठी. मला देश सेवा करायची आहे. रोज सकाळी उठून या ठिकाणी तो व्यायाम करतोय, तयारी करतोय पोलीस होण्यासाठी. का पोलीस व्हायचंय, महाराष्ट्राचं रक्षण करायचंय. या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये त्याला असणारं एक सेवा म्हणून या ठिकाणी भूमिका घ्यायची आणि त्याला असणारं टार्गेट करण्यात आलं. त्याला कायमस्वरूपी या रमाई जयंतीत घडलेल्या घटनेचा आधार घेऊन टार्गेट केलं, ब्लॅकमेल केलं. आम्ही असणारे डीवायएसपींना लांजेवार म्हणून होते याच्या आधी, त्यांना सातत्याने आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी, पक्षांनी विनंती केली की हा पोरगा चांगला आहे, त्याची होमगार्डची नोकरी घालू नका. वेळोवेळी फोन केले, वेळोवेळी आम्ही असणार भेटलो. त्यावेळेस त्या डीवायएसपीला कळालं की याच्यामध्ये तथ्य आहे. त्यांनी असणार पुन्हा एकदा विशाल आल्हाटला त्या ठिकाणी होमगार्ड म्हणून सर्व्हिस दिली. तो पुन्हा आल्यापासून हे रोडगेनी त्यांना टार्गेट करायला पुन्हा सुरुवात केली. पुन्हा एकांतात कधी भेटलं की त्याला ते जा त्या रमाई जयंतीतले आरोपी पकडून आण, ते उरलेले पोरं आण. आता त्याच्या समाज बांधवाला तो कसा पकडून आणणार आहे? या गेल्या महिन्यात आठ दिवस त्या बागेश्वर बाबाच्या त्या कोण त्याचा असणारा बागेश्वर तो त्याचा कार्यक्रम होता, आठ दिवस दिवस रात्र त्या ठिकाणी बंदोबस्त होता. मराठा समाजाचं आंदोलन होतं, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तिथं बंदोबस्त होता. रात्रंदिवस विशालनी काम केले, अनेक आरोपी पकडून आणले, ज्यांची जबाबदारी त्यांनी आराम केले, पण ज्याने असणार जीवावर उदार होऊन होमगार्डच्या नोकरीच्या माध्यमातून मोठं काम केलं, त्याचा असणारं बक्षीस किंवा त्याची शाबासकीची थाप कुणीही दिली नाही. एसपी आज औरंगाबादचे एसपी असतील, इथले पालकमंत्री असतील, हे दखल घेत नाहीत. किती गंभीर घटना आहे. या रोडगेच्या टॉर्चरमुळं विशाल आल्हाटला त्या पोलीस स्टेशन समोर विष प्यावं लागलं. किती सहन करणारे माणूस. सात महिने तुम्ही नोकरीहून काढलं, कॅबिन मध्ये बोलून त्याला रमाई जयंतीवरती हिनवताय, बाबासाहेबाला अभिवादन करायला गेलं म्हणून हिनवताय, तुझा समाज माझं काय करणार म्हणून दमदाटी करताय, तुझा नेता काय करणार आहे म्हणून दमदाटी करताय, तुझे नेते काय माझं करणार आहेत म्हणून दमदाटी करताय, समाजाला शिवीगाळ करताय आणि त्याचा असणारं मानसिक खच्चीकरण केलं जातंय. त्यांना माहित आहे मेरिटचा पोरगा आहे, एक ना एक दिवस पोलीस होणार, एक ना एक दिवस उन्नती करणार, आणि म्हणून जातीय मानसिकतेतून त्याला संपवण्याचा कट केला आणि तसंच झालं. त्याने असणार शेवटी आत्महत्याचा प्रयत्न केला. त्याला जगाव वाटलं नाही. कसं वाटणार जगाव?
सात महिने तुम्ही नोकरी काढणार, खोटे गुन्हे दाखल करणार, त्याच्याच भाऊ बांधाला उचलून आणण्यासाठी त्याच्यावर प्रेशर आणणार. तो फाशी घेणार नाही, विष पिणार नाही तर काय करणार? पण याची चौकशी कुणी करत नाही. याच्यावरती आज पाच दिवस झालं कसली कारवाई नाही, साधी बदली सुद्धा झाली का नाही याचं उत्तर कुणी द्यायला तयार नाही. डीवायएसपी फोन उचलत नाही. एसपींना या ठिकाणी या तरुणाला येऊन त्याच्या जीवाला काय झालं याची चौकशी करावं वाटली नाही. हे दुर्दैवी आणि निंदनीय आहे. होमगार्ड आहे, अनेक केसेस मध्ये त्याचा मोठा रोल आहे. आमच्या डिपार्टमेंटचा जसा तुमचा पीआय तुमच्या डिपार्टमेंटचा आहे, कॉन्स्टेबल तुमच्या डिपार्टमेंटचा आहे, एपीआय तुमच्या डिपार्टमेंटचे आहेत, डीवायएसपी तुमच्या डिपार्टमेंटचे आहेत, तसा होमगार्ड तुमचा कुणीच लागत नाही का? हे औरंगाबादच्या पोलीस अधीक्षकांना मी विचारतो. का त्याला हॉस्पिटलमध्ये एकही वरिष्ठ अधिकारी भेटायला गेला नाही, ना एसपी भेटायला गेले, ना जिल्हाधिकारी भेटायला गेले, ना सामाजिक न्याय विभागाचा अधिकारी भेटायला गेला. एवढं एकाकी आम्हाला पाडलं जात, एवढा मोठा कट केला जातोय आणि पुन्हा ताट मानेने आमच्याच पुढे येऊन आम्हाला म्हणायचं समाज तुमचा काही बिघडवणार नाही, आमच्या समाजाच्या नादी लागू नका. आम्ही सिरियस घेतलं तर लक्षात घ्या, बाबासाहेबांचा कायदा आमच्या जवळ आहे, तो काय करेल हे येणाऱ्या काळात या ठिकाणी आम्ही करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. समाजाला शिव्या दिल्या सुट्टी नाही. बाबासाहेबांच्या सहा डिसेंबरच्या संदर्भात बोलला सुट्टी नाही. आमच्या तरुणाला विष पाजण्याची या ठिकाणी वेळ आणलेली कदापि खपवून घेणार नाही. जोपर्यंत या रोडगेंवरती अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा त्यानंतर त्या ठिकाणी निलंबन होईपर्यंत हे आंदोलन आणि हे असणारा पाठपुरावा थांबणार नाही, या माध्यमातून मी जाहीर करतोय. तात्काळ एसपींनी चौकशी करावी. पाच दिवस झाले चौकशी का झाली नाही? का सीसीटीव्ही कॅमेरे त्या ठिकाणी मागवले नाहीत? त्याला धमकी दिली, दमदाटी केली, हे खरंय आणि म्हणूनच असणारा त्याचा हा जबाब आहे. जबाब सुद्धा उशिरा नोंदवण्यात आलेला आहे. जबाबात सुद्धा त्याला जे मांडायचं होतं ते मांडू दिलेलं नाही. इथं महिला आहेत, शिव्या लिहिता येणार नाहीत म्हणून त्याला त्याची दडपशाही करण्यात आली. याचा कोर्टात पूर्वनी जबाब सुद्धा घेण्याचं या ठिकाणी आम्ही मागणी या माध्यमातून करतोय. आणि जर तात्काळ या रोडगेंवरती कारवाई झाली नाही तर औरंगाबाद असेल किंवा वैजापूर असेल किंवा महाराष्ट्र असेल, राज्यव्यापी आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही. आजही तो उद्विग्न मानसिकतेत आहे. आई त्याची, वडील त्याचे नको म्हणतेत बाबा ती होमगार्ड नोकरी नको, काय नको, जाऊ नको, घरी राहा. जर आपला मुलगाच या ठिकाणी राहणार नाही, त्याला एवढा मानसिक तणाव दिलाय की त्याला जगावं वाटत नाही, तर काय करणार आहेत आई वडील? आई वडिलांपुढे इलाज काय?
एखाद्याने स्वप्नच बघू नाहीत, आमच्या स्वप्नांचा चुराडा केला जातो. आम्ही पोलीसच व्हायचं स्वप्न बघितलं होतं, दुसरं कोणतं नव्हतं बघितलं. आणि म्हणून एसपींनी दखल घ्यावी. जो आदित्य ठाकरे प्रकरणात गुन्हा दाखल केला त्याची चार्जशीट सुद्धा आतापर्यंत टाकलेली नाही. तो खोटं प्रकरण आहे, पोलीस स्टेशनला त्याचा गुन्हा आता रद्द करण्यात यावा आणि याच्यावरती खोटे आरोप करण्यात आलेले रद्द झाले पाहिजेत. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील किंवा या वैजापूरचे आमदार बोरनाळकर असतील, या दोघांचे पक्ष फुटल्यामुळे भांडणं झालेत, त्याच्यामध्ये बौद्धांचा बळी देऊ नका. एकीकडे तुम्ही जर म्हणताय की प्रबोधनकार ठाकरेंची शिवसेना झाली आणि त्या शिवसेनेला जर आम्ही बळ देतोय, तर मग बौद्धांच्या तरुणांवरती गुन्हे दाखल करण्यासाठी अंबादास दानवेंनी एसपींना पत्र देऊन दबाव आणणं चुकीचं होतं. त्याच्यामुळे त्यांनीच असणार पुन्हा पत्र लिहून एसपींना तो गुन्हा रद्द झाला पाहिजे आणि या पंधरा वीस तरुणांचं आयुष्य वाचवलं पाहिजे, अन्यथा या ठिकाणी ते उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाहीत अशी गंभीर स्थिती आहे. आज या कुटुंबाची मी भेट घेतली, अतिशय संवेदनशील आहे. हा ढाण्या वाघ अनेकांना जीवदान देणारा ढाण्या वाघ आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात दलित अत्याचारासाठी धावून जाणारा हा वाघ आहे आणि त्याच्यावर ही वेळ आणली हे कदापि आम्ही सहन करणार नाही. त्याला एकाकी महाराष्ट्र पडू देणार नाही, त्याचा समाज त्याला एकाकी पडू देणार नाही. आमची संघटना, इथले आमचे सर्व पक्ष, आंबेडकरी जनता, आंबेडकरवादी, बहुजनवादी, संविधानवादी, मानवतावादी विचारांचे या ठिकाणचे संवेदनशील विचारधारेचे व्यक्ती त्याला एकटं पडू देणार नाहीत. त्याला बळ देण्याचं काम आम्ही या महाराष्ट्रात त्या आंदोलनाच्या माध्यमातून करतोय आणि याची ताकद आम्ही या माध्यमातून बुलंद करतोय. कोर्टातून लढा देऊ, अनुसूचित जाती जमाती आयोगाने दखल घ्यावी, पोलीस महासंचालकांनी दखल घ्यावी, गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी, मानवी हक्क आयोगाने दखल घ्यावी. या ठिकाणी आमचा मानवी हक्क अधिकार सुद्धा हिसकावून घेतला जातोय आणि जातीयतेतून आमच्यावरती छळ केला जातोय. तात्काळ कारवाई केली पाहिजे, अन्यथा आम्ही राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी छेडणार असल्याचा इशारा देत आहोत आणि विशाल आल्हाटच्या पाठीशी ठामपणे उभा आहेत हेच असणारं सांगायला या ठिकाणी आलोत. येणाऱ्या काळात हा ढाण्या वाघ समाजासाठी रात्रंदिवस लढणार आहे, लढत आलेला आहे आणि त्याला असणार वाचवण्याचं काम सर्व समाज बांधवाचं आहे असं आव्हान या माध्यमातून करतो. एस पी दखल घेतील आणि तात्काळ आमच्या विशाल आल्हाटला न्याय देतील अशी अपेक्षा त्यांच्याकडून बाळगतो. अन्यथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा, संविधान, समाज काय करणार नाही हे जरी आम्हाला धमकावलं जात असलं तरी बाबासाहेबांचा कायदा या ठिकाणी न्याय दिल्याशिवाय आम्हाला राहणार नाही. ही आमच्याकडं शाश्वती असल्यामुळे आम्ही हा लढा लढत राहणार आहे. माझ्यासोबत विशाल आहे, तो आपल्याशी दोन शब्द बोलत. हे पुढे
सर्वांना जय भीम, सर्वांना जय भीम. माझ्या संग जो जातीवाद झाला आहे तो आपल्या एकाही माणसासोबत होता कामा नाही. आज चंद्रशेखर रोडगे यांनी मला पोलीस स्टेशन जसं पण मी बंदोबस्तावर हजर झालो विरगाव पोलीस स्टेशनला, तेव्हा पण त्यांनी माझी खच्चीकरण चालू केली. तुझा समाज असा आहे, समाजाला समाजाविषयी मला त्यांनी शिव्या दिल्या की तुझा समाज माझा काही करू शकत नाही, तू कसा इथं ड्युटीवर आला, कसा नाही आला, जो जोपर्यंत मी इथं आहे तोपर्यंत मी तुझी विल्हेवाट लावणार, तुझ्या समाजाची ही विल्हेवाट लावणार मी. तुझ्या समाजातले किती लोक आहे, किती कार्यकर्ते, काही ते माझं कोणी काहीच करू शकत नाही असं बोलला ते मला. ते प्रत्येक वेळेस मला बोलायचं की तू रमाई जयंतीतील लोक घेऊन येते, प्रत्येक रमाई जयंतीतील लोक घेऊन येते, त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे, तुला जर नाही आणला तर तुझा मी गेम करून टाकीन, आणि जर तू हे कोणाला जर सांगितलं तर मग तू इथं आहे म्हणे, तुझ्यावर मी कोणताही गुन्हे दाखल करीन आणि काही करीन तुझ्यावर, तू माझा नाद नको करू. तुमच्या लोकांनी मला खूप सतवलेलं आहे आणि खूप सतवलं तुमच्या लोकांनी मला, आणि मी तुला सतवणार आहे म्हणे. जोपर्यंत मी या वीरगाव पोलीस स्टेशनमध्ये आहे तोपर्यंत तुमच्या लोकांची तुमच्या लोकांची अशी जिरणार म्हणे, जोपर्यंत अशी तुमची तुमची जात ही दलिद्र जात आहे म्हणे, ही पायाखाली रगाडणार जात आहे तुमची वाली, जोपर्यंत ही जात तुमची वाली मी मिटीत नाही म्हणे तोपर्यंत मी शांत बसणार शांत बसणार नाही म्हणे. एवढं बोलून त्यांनी प्रत्येक वेळेस तुम्ही मला एकांत भेटायचा, तो हेच मला आपल्या जातीवरच बोलायचं, तो याच वायत टेन्शनला वैतागून मी पोलीस स्टेशन समोर विष घेतलो.
याला काय गावलं फेकलं मग?
चालतंय, यांना बोला, वडिलांना दे.
जय भीम. माझ्या मुलावर जो अन्याय झाला तो माझ्या मुलावर जो अन्याय झाला तो असहनीय आणि ते सहन न झाल्यामुळं त्यांनी मला सुद्धा सांगितलं नाही आणि पोलीस स्टेशन जाऊन त्यांनी ते वीज प्रशासन केलं. त्याच्यामुळं आमची खूप घरातली मनस्थिती खराब झाली आणि भविष्यात त्याला कधी आम्ही ती रोडग्यासारखे पी आयकडे पाठवणार नाही. जय भीम.
त्यांच्या.
जय भीम. माझ्या मुलाला त्यांनी खूप सतावलेलं आहे. त्यांनी काय आम्हाला घरात सांगितलेलं नाही. त्याला आम्हाला न्याय पाहिजे. मला पुढं काही बोलता येत नाही.